नमस्कार, महाराष्ट्र टुडे न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. माजलगाव विधानसभा मतदारसंघातील ओबीसींचा मूड काय आहे हे काल अपक्ष उमेदवार बाबरी मुंडे यांची सभा आणि सभेपूर्वी झालेली त्यांची रॅली यावरून स्पष्टपणे जाणून किंवा दिसून आलं, जाणवत होतं. माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये जवळपास लाखाच्या आसपास ओबीसी समाज आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, पंकजा मुंडे यांना माजलगाव मतदारसंघातील ओबीसींनी मोठ्या प्रमाणात साथ दिली, एक हजारापर्यंत त्यांना मताधिक्य दिलं. आता माजलगाव विधानसभा मतदारसंघामधून माधव निर्मळ आणि बाबरी मुंडे हे दोन ओबीसी नेते निवडणुकीच्या रिंगणात आहेत, तर समोरून मराठा समाजाचे प्रकाश सोळंके, रमेश आडसकर आणि मोहन जगताप हे सुद्धा निवडणूक लढवत आहेत. आपण नेमकं जाणून घेऊया की जी बाबरी मुंडे यांची सभा झाली, रॅली झाली, या रॅलीला खूप मोठ्या प्रमाणात गर्दी होती. जे मोंढा मैदान आहे माजलगावचं, याच मैदानावर लोकसभेला पंकजा मुंडे यांच्या प्रचारार्थ नितीन गडकरी आले होते. त्यांच्या सभेला मैदान भरलं नव्हतं, यावर प्रकाश सोळंके यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकासुद्धा झाली होती. मात्र त्याच मैदानावर बाबरी मुंडे यांनी सभा घेतली आणि नुसती घेतलीच नाही तर ती सभा गाजवली पण. बाबरी मुंडे यांचं वय पाहिलं तर वय कमी आहे, मात्र त्यांनी जे भाषण केलं ते भाषण खूप मोठ्या उंचीचं होतं. त्या भाषणामध्ये प्रगल्भता होती, त्या भाषणामध्ये आक्रमकता होती, त्या भाषणामध्ये अभ्यासपूर्णता होती. एकंदरीतच बाबरी मुंडे हे नाणं भविष्यामधलं खणखणणारं आहे हे मी वेगळं सांगण्याची गरज नाही. बाबरी मुंडे भविष्यामध्ये ज्या पक्षात राहतील, पक्षाचं काम करतील, त्या पक्षाकडून ते आमदार खासदार सुद्धा होतील, त्याबरोबरच त्या पक्षाचे स्टार प्रचारक सुद्धा होतील, असं एकंदरीत कालच्या त्यांच्या भाषणावरून दिसत होतं. कालचं बाबरी मुंडेंचं भाषण जर आपण पाहिलं किंवा सर्वांनी पाहिलं असेल, अभ्यासपूर्ण भाषण होतं. कसलाही गोंधळ त्या भाषण करताना त्यांचा गोंधळ उडाला नाही, अडखळले नाहीत. अनुभवी नेता ज्या पद्धतीनं भाषण करतो त्याच पद्धतीनं बाबरी मुंडे यांचं कालचं भाषण राहिलं. एकंदरीतच विरोधकांना धडकी भरवणारं त्यांचं कालचं भाषण होतं. अनेक जे काही उमेदवार आहेत त्यातील बहुतांश उमेदवारांनी बहुतेक सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांचं भाषण ऐकलं सुद्धा असेल, त्यामुळं अनेकांना धडकीसुद्धा भरली असेल किंवा जे चित्र दिसलं, जी गर्दी दिसली, या गर्दीमुळं बाबरी मुंडे यांच्या पाठीशी किंवा यांच्या यांच्यासोबत ओबीसी समाज किती मोठ्या प्रमाणात आहे हे त्यांच्या रॅली आणि सभेवरून दिसत होतं.
एवढी मोठी गर्दी जमवणं सोपं नसतं. आज जी गर्दी मो-, गर्दी मोंढा मैदानात होती ती गर्दी लक्षणीय होती. त्यामुळं कुठंतरी माजलगाव विधानसभा मतदारसंघातील ओबीसी समाजानं बाबरी मुंडे यांना पसंती दिल्याचं दिसून आलं. बाबरी मुंडे हे सर्वसामान्य लोकांपर्यंत काम करण्यासाठी धावून त्यांच्यापर्यंत जातात, रात्री अपरात्री फोन उचलतात. कोणाचंही काम असलं तर त्याची जातपात त्यांनी कधीच पाहिली नाही, असं एकंदरीत कार्यकर्त्याचं म्हणणं आहे. सर्वसामान्य नागरिक असं सांगत आहेत. त्यामुळं कुठंतरी बाबरी मुंडे यांना मतदारामधून पसंती मिळत असल्याचं दिसून येत होतं. आणि कालची जी सभा झाली या सभेवरून तर निश्चितच ओबीसी समाजानं बाबरी मुंडे यांना पसंती क्रमांक एक दिल्याचं दिसून येत आहे. कारण त्यांनी जी ओबीसीच्या बाबतीमध्ये सांगितलं, भाषणामध्ये मुंडे साहेबांबद्दल सांगितलं, मुंडे कुटुंबाबद्दल सांगितलं, लोकसभेतील पंकजा मुंडे यांच्या प्रभावाबद्दल ते बोलले. एकंदरीत सर्व बाबतीचा आढावा बाबरी मुंडे यांनी त्यांच्या भाषणातून घेतला. प्रकाश सोळंके यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा केली. जे रक्ताचे झाले नाही ते मतदारांचे कसे होणार असं त्यांनी स्पष्टपणे बोलताना प्रकाश सोळंके यांच्यावर हल्लाबोल केला. भाषणामध्ये खालच्या पातळीवर टीका करण्यापेक्षा मुद्देसूद टीका करण्यावर जास्त भर बाबरी मुंडे यांनी दिला. काही मुद्दे त्यांनी मांडले आणि त्या मुद्द्यावरती विरोधकावर त्यांनी प्रहार केला आणि खऱ्या अर्थानं त्यांचं हे भाषण सर्वसामान्य नागरिकांना लाईक झालेलं आहे, सर्वसामान्य नागरिकांच्या हृदयात घर करणारं ठरलेलं आहे. त्यामुळे माजलगाव विधानसभा मतदारसंघात ओबीसीचा नेता म्हणून खऱ्या अर्थानं बाबरी मुंडे हे पुढे येताना दिसत आहेत. ओबीसी समाज जर त्यांच्या पाठीशी पूर्ण ताकदीनं राहिला तर माजलगाव मतदारसंघातून बाबरी मुंडे हे सुद्धा आमदार होऊ शकतात असं चित्र एकंदरीत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात नेमकं निकाल काय लागतो, बाबरी मुंडे हे धक्कादायक निकाल देतात का, याकडे आपलं सर्वांचं लक्ष असणार आहे. पुन्हा वेगळ्या विषयावर भेटू, तोपर्यंत नमस्कार.